गुड मॉर्निंग मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे प्री वेडिंगसाठी. बघूया कसं शूट होते, काय होते. सकाळचे वाजले 6. तर एक लेमन टी पण मागितले, तर चला लेमन टी पिऊन निघूया. तर आपण आलो इडली खायला, इडली मेंदूवडा. भूक लागलाय मला सकाळी सकाळी मोठा. ची इडली आणि मेंदूवडा रेडी झालेला आहे. आता आपण क्लायंट आलेला आहे, तर आपण चाललो आहे. आता खूप लेट झाला आहे प्री वेडिंगसाठी. तर बघूया किती वेळ जातोय अजून. सूर्य तर उगवला आहे. तर आपल्याबरोबर RM आहे, RM आज. मग काय भाऊ, लवकर सकाळ सकाळी उठून कसं वाटतंय?
खूप बरं, खूप बरं वाटतं.
बोलायला की
ऑल ओव्हर बरं वाटतं. बंद ना.
तर आता आपण पोहोचलोय गेट ऑफ इंडियाला. मागे बघू शकता ताज हॉटेल. फोटोशूट चालू झालेलं आहे इथे. सन बघू शकता, खूप सुंदर असा सनसेट झालेला आहे. 2 3 ॲक्शन.
गाईस, तुम्ही बघू शकता स्वप्नील
म्हणजे पुढे म्हणजे फेस तिचा
खूप नवीन नवीन पोजेस सांगतोय ह्यांना आणि अक्षरशः ते खूप दमलेत. स्वप्नील त्यांना दमवायचं काम करतोय. क्या बात आहे स्वप्नील. अक्षरशः सगळे इकडनं घरी गेलेत, कोण जास्त फोटोग्राफर्स उरले नाही, फक्त आम्हीच आहोत. कारण की स्वप्नील खूप सारे नवीन नवीन आयडिया घेऊन त्यांना समजवतोय की असं पोज द्या, ते द्या, हे द्या. तुम्ही बघू शकता त्या बंद्याची डेडिकेशन आणि त्याचं टॅलेंट. नाईस.
1 2 3 ॲक्शन. तर आपलं CSTचं शूट झालेलं आहे. आता आपण बीचला जाणार आहे. तर <clears throat> राज, कसं वाटलं शूट आजचं? अरे खूप छान, खूप छान. तर आता आपण आलोय CST स्टेशनच्या समोर. भूक लागले.
आधी सांगितलं असतं ह्याला, बोलतो 2 मिनिटात तुला करून दिली.
आता आपण आराम आराम म्हणून हॉटेल आहे इकडे आलो. बघूया काय काय भेटते खायला. खायला आलंय वडा मिसळ पाव मी मागवलेला आहे. साबुदाणा डाईटवर आहे आर्यम, डाईटवर आहे एकदम. काय बोलतो आर्यम? डाईट मॅन, पोट कमी करणार बोलते. मंदार तुझ्या लग्नापर्यंत पोट कमी करणार बोलते, पोट कमी करणार बोलते लग्नापर्यंत. <laughs> आज हळदी, हळदीला नाचणार बाबड्या. <laughs> पिले पिले. ए साबुदाणा वडा, साबुदाणा वडा आलेला आहे. राज खायचा कसा ते बघतोय, चमचा फिरवतोय. मी मागवलाय वडा उसळ. आता मागितलाय पियुष ज्यूस. आपलं झालंय आता नाश्ता, वडापाव, वडा मिसळ सगळं खाऊन झालेलं आहे. तर आता आपण चला शॉपिंगला चाललोय. ते आयफोन आहे, कळलं का राज? सॅमसंग नल्ला नाही आहे. <laughs> नाही भेटणार, नाही भेटणार तुला. CST बघायला बघा, फॉरेनर पण आलेत तिथे. खालीच आम्ही पार्किंग केलेली आहे गाडी. हे बघा.
हे मंदार राईट आहे बघ.
हा ना,
हो.
तुला उडली पाहिजे, तुला उडली. आले कॉजवेला थोडी शॉपिंग करायला. खूप सुंदर अशी व्हरायटी आहे. राजचा मित्र आहे इकडे.
बस बढिया.
खूप सुंदर अशी क्वालिटी आहे.
ठीक है, आज पुलिस वालों के.
तर ते घेतलंय, असा ब्लू कलर घेतलाय आपण. इथे ग्रीन कलरमध्ये थोडासा आहे. तर आता आपण चाललोय बाणगंगेला शूट करायला. थोडा रेस्ट होता 12 ते 3. चला तर बघूया कसं शूट होतंय. परत एकदा सगळे रेडी. चला तर मग आपण आता फायनली बाणगंगेला पोहोचलेलो आहे. तर बघा कसं शूट होतंय, काय होतंय ते बघा. गर्दी तर आहे थोडी, बघा शूट होतंय की नाही काय. फायनली आपण बाणगंगेचं शूट झालेलं आहे. तर आता आपण आहे महाराष्ट्र राजभवनमध्ये. जाणार नाही आहे पण मागे दिसते तुम्हाला राजभवन. मग राज, कसं वाटतं आजचं शूट?
खूप खूप मस्त, खूप दमलोय आणि नेक्स्ट टाइम पक्का राजभवनमध्ये जाऊ, ओळख काढू.
<laughs> बघू बघू किती ओळख काढतोय.
हो, मी येतो तुझ्याबरोबर.
फायनली आपलं शूट झालेलं आहे. आम्ही चाललो आता घरी, खूप दमलो आहे. परत मला नाशिकला पण निघायचं आहे लगेच. तर पुढचं शूट आपलं नाशिकला तुम्हाला दाखवेनच. कसा वाटतंय नवीन लुक बघू शकता तुम्ही. त्या कमेंट करा काय कसा आहे लुक. ठीक, welcome to Nashik नाही, न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
New blog.
तर डायरेक्ट आपण आता बघूया काय रस्ते कसे आहेत नाशिकचे बघूया आणि डायरेक्ट भेटूया आपण डायरेक्ट सकाळी. चला तर ट्राफिक.
कोणाला बायकोला पाठवतोय.
हा.
2 तासात आपण पोहोचणार आहोत.
एकदम जोरात.
700.
अरे अरे, आकडी आली, आकडी आली त्याला, आकडी आली, आकडी. दादा आकडी आली दादा.
दादाला थंडी लागली आहे.
दादा आकडी आलाय.
दादा ब्लॉक करत आहे. या दादांचं नाक वागायला लागलंय.
79.
काहीच मेहनत बघा, हे मेहनत चालू आहे.
थांब थांब, एक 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 काढ.
आई, मला टेन्शनच आलंय.
फायनली निघाला आहे. टायर चेंज झालाय. मालकाला माहित नाही टायर कसा काढायचा. कसं वाटतंय मग तुला? हो मला.
पाठची डिक्की नाही लावली त्यांनी नीट.
परत अरे नाही लागली.
ए डिक्की नीट लाव रे. नाही लागली, इथे दिसतंय. तर फायनली झालंय आपलं सगळं चेंज.
जोरात लाव. हा लागली.
हा लागली, चल.
2 वाजता आपण पोहोचणार होतो, 2:30 वाजता, वाजले 3:15. चला तर बघूया आता डायरेक्ट.
निघाला आता, बरोबर निघाला. हा काय?
तर मालकालाच माहित नाही काय करायचं काय नाही, जॅक कसा लावायचा ते पण माहित नाही मालकाला.
आज आज शिकलो बाबा, आज शिकलो.
मालकाला बाकीचा जॅक माहिती आहे, फक्त लावायचा.
आज आज शिकलो, आज प्रॉपर शिकलो भाई, आज प्रॉपर शिकलो मी.
आता कळलं त्याला कुठे काय झालं, प्रॉब्लेम आला तर कसं काढायचा, कसं खोलायचा नट.
आता कळलं. आता मी सॉल्व्ह करू शकतो एकटा.
हळूहळू जाऊन दे आता. रेस लागले ट्रक ट्रक मध्ये एकदम. तू जाणार की मी जाणार? तो बोलणार मी जाणार.
अनिकेत दादा बोलला मी जाणार.
आणि दादा पण आपला फुल जोश मध्ये आहे आता.
अनिकेत दादाच्या तीन.
तर आता आपण पोहोचलोय हॉटेलला. तर आता आम्ही झोपणार. मी तर डायरेक्ट दुपारी उठणार आहे, कारण की माझी सकाळी तुम्हाला माहीतच आहे की शूट केलेलं आहे ते डायरेक्ट रात्री मी फ्री झालेलो आहे. तर चला आजचं स्टे दिसेल की नाही माहीत नाही. लाईट. आजचं स्टे आहे आपलं इकडे. चला तर.